हॅलो नमस्कार. आता मकर संक्रांतीचे पर्व चालू होत आहे. मकर संक्रांत झाली की हळदी कुंकू, एकमेकांना हळदी कुंकवाला बोलवणे, नटणं थटणं हे सगळं बायकांचं आता चालू होतं. यातच एक महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे कुंतीचा वाण. तर कुंतीचा वाण म्हणजे काय आणि कुंतीचा वाण का दिला जातो किंवा कुंतीचा वाण आयुष्यात आपल्याला एकदा तरी कोणीतरी द्यावा किंवा आपण दुसऱ्याला कुणाला तरी द्यावा असं का बोललं जातं, याच्या मागे काही कथा आहे का आणि असेल तर ती आपल्याला माहिती पाहिजे ना. त्यामुळे ती कथा, पुन्हा त्याच्या मागचं लॉजिक किंवा तो का द्यावा का घ्यावा हे संपूर्ण याच्याबद्दलची जी माहिती आहे ना ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि इतर कुणाला शेअर करा. तर आपण बघूयात की कुंतीचा वाण म्हणजे काय आणि तो कधी दिला पाहिजे, केव्हा दिला पाहिजे, कसा दिला पाहिजे. पुरातन कालापासूनच पती परमेश्वर मानला जातो. पती परमेश्वराचं आयुष्य वाढावं, आपलं सौभाग्य वाढावं यासाठी अनेक व्रत वैकल्य असतात, वेगवेगळे उपवास आपण करत असतो. त्यातीलच एक म्हणजे कुंतीचा वाण. कुंतीच्या वाणामध्ये अनेक सौभाग्याचे अलंकार असतात, नानाविध फळे असतात, सौभाग्यनीचं जी काही ओटी वगैरे असते त्या सगळ्या गोष्टी कुंतीच्या वाणामध्ये आपण देत असतो. जन्माला आल्यानंतर एकदा तरी आपल्याला कोणीतरी कुंतीचं वाण द्यावं आणि आपण नंतर ते दुसऱ्या म्हणजे आपणही दुसऱ्यांना कुंतीचं वाण द्यावं असं आहे. तर समजा आपल्याला एखाद्यानं कुंतीचं वाण दिलं तर आपण ती प्रथा पुढे चालवावी असं वर्णन पुरातनांमध्ये आहे. आपल्याला जर कुंतीचं वाण द्यायचं असेल तर त्याची पण एक छोटीशी पद्धत आहे. पहिले समजा 5 सुवासिनींना ते वाण वाटावं लागतं. पहिला जे वाण आहे ते देवाला किंवा तुळशीला अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला ज्या सुवासिनीने कुंतीचं वाण दिलं आहे तिला ते वाण द्यायचं आणि उरलेले 2 किंवा 3 वाण आपण इतर सुवासिनींना वाटायचे असं त्याचं म्हणजे वर्णन आहे. आता कुंतीचं वाण हे आपण आपल्या सासूला किंवा आपल्या जावेलासुद्धा देऊ शकतो, परंतु त्यातील 2 वाण हे आपल्या आत्पेष्टांना किंवा दूरवरच्या नातेवाईकांना, शेजाऱ्यांना द्यावं असं वर्णन आहे, जेणेकरून त्यांच्याकडूनही ही साखळी पुढे चालू राहते. जसं की आता आपण ह्यावर्षी 5 सुवासिनींना ते वाण दिलं तर त्या सुवासिनी पुढच्या वर्षी संक्रांतीला आणखी 5-5 सुवासिनींना ते वाण देतात आणि ही साखळी अशीच पुढे चालू राहते. आता कुंतीचा जो वाण आहे ते संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पूजायचा असतो. आता हे जे कुंतीचं वाण आपण घेतो ते संक्रांतीच्या दिवशी खणासोबत त्याची पूजा केली जाते. त्याच्यामध्ये आपल्याला 1.25 किलो हळद, 1.25 किलो कुंकू, 1.25 किलो तीळ, 1.25 किलो गूळ, खारीक, खोबरं, बदाम, लाल सुपारी, त्याचबरोबर नवीन वस्त्र, लाल रंगाची साडी, पितळाची निरंजनी, फूल, वात, पायात घालायला चांदीचे जोडवे, हळदी कुंकवाचं पंचपाळं, गळ्यात घालायचं काळ्या मोत्याची सर, टिकली, मेहंदी म्हणजे जे काही सौंदर्य प्रसाधनाचे साहित्य आहेत त्यामध्ये जास्त करून सिंदूर, टिकली, मेहंदी म्हणजे जे काही सौभाग्याचे अलंकार असतात जे सौभाग्यवती तिच्या रोजच्या जीवनामध्ये वापरते अशा गोष्टी देण्याची प्रथा आहे. कारण पूर्वीच्या काळात महाराणी गांधारी यांनी महाराज पांडू यांच्या भार्या कुंती हिला हे वाण दिले होते आणि तेव्हापासूनच ही वाण देण्याची प्रथा चालू झालेली आहे. ज्यावेळेस महाराणी गांधारी हिनं पांडू ह्यांच्या भार्या कुंती यांना हे वाण दिले तेव्हा कुंती महाराज पांडूसोबत वनात राहत होती आणि त्यावेळेस गांधारीने तिचा जो सैन्य फाटा होता, घोडदळ, पायदळ असा अफाट जो सैन्य फाटा होता, तिच्या अफाट संपत्तीचे म्हणजे प्रदक्षिण करत तिनं हा वाण कुंतीला दिला होता. गुळाचे पदार्थ, तिळगुळाचे वेगवेगळे पदार्थ, हिरे, मोती, जवाहर, त्यानंतर नवीन वस्त्र असे अनेक पुन्हा सौंदर्याचे ज्या काही आरसा, कंगवा ज्या काही गोष्टी होत्या त्या सर्व विविध प्रकारचे सौभाग्याचे वाण ती घेऊन कुंतीकडे गेली होती. गांधारीने जेव्हा हे वाण कुंतीला दिले तेव्हा तिच्या मनात असं होतं की माझ्यासारखा वाण कुणीच देऊ शकत नाही आणि माझ्या इतकं वाणामध्ये पदार्थ, गोष्टी ह्या कोणीच देऊ शकत नाही आणि मला हा वाण म्हणजे ती कुंतीला असं बोलली की सव्वापटीने हा वाण मला परत दे आणि तिनं अशा पद्धतीने ते वाण. आता पुढच्या वर्षी पुन्हा मकर संक्रांतीचा पवित्र पर्व आला आणि त्यानंतर कुंतीला पुन्हा प्रश्न पडला की आता गांधारीचं हे जे कुंतीचं वाण आहे ते सव्वापटीने परत कसं करावं आणि ह्या काळजीमध्ये कुंती ही दुःखी राहू लागली. तर मग भीम आणि अर्जुन यांना देखील प्रश्न पडला आणि मग त्यांनी काय केलं की इंद्र जे देव होते त्यांच्याकडून त्यांचा ऐरावत जो हत्ती होता तो धर्तीवर आणला आणि त्या हत्तीवर बसून माता कुंती गांधारीकडे वाण लुटायला गेली. त्यावेळेस तिनं गांधारीला सांगितलं की हा खूप पवित्र असा वाण आहे, सौभाग्याचा वाण आहे, हा एकमेकांना दिला पाहिजे, पण याच्यामध्ये कुठली अशी
स्पर्धा, ईर्ष्या नको.
कुंती त्यावेळेस गांधारीला म्हटली की हे सौभाग्याचं वाण आहे, सौभाग्याचा अलंकार आहे, हे वाण दिल्यामुळे आपलं सौभाग्य वाढतं, आपल्या मुलाबाळांना निरोगी आयुष्य लाभतं आणि त्यामुळे ही खूप चांगली अशी गोष्ट आहे, याच्यामध्ये ईर्ष्या परामर्श नको आहे. आणि तेव्हापासूनच महाभारतापासूनच कुंतीचं वाण देण्याची प्रथा आपल्याकडं चालू झालेली आहे आणि त्यामुळे आता आपण बघतो की कुंतीच्या वाणामध्ये हत्तीसुद्धा दिला जातो. तर तो हत्ती का दिला जातो, तर त्याची ही जी छोटीशी तुम्ही पूर्ण व्हिडिओ ऐकला तर तुम्हाला कळलेलं असेल. तर तुम्हीसुद्धा नक्की कुंतीचं वाण आयुष्यामध्ये एकदा तरी द्या, घ्या आणि तुम्हीसुद्धा आपलं सौभाग्य, आपल्या मुलांचं निरोगी आयुष्य यांच्यासाठी हे वाण द्या, कारण आपण बरेच व्रत वैकल्य करत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.